बाळ दिसते गोजीरवाने ग, बाळ दिसते गोजीरवाने.
बाळ दिसते गोजीरवाने, बाळ दिसते गोजीरवाने.
काय सांगता गाराने गे गोकुळच्या नारी.
काय सांगता गाराने गे गोकुळच्या नारी.
तुम्ही किती सांगा ऐकून घेणार नाही. माझा मुलगा कसा आहे? बाळ सगुण गुणाचे दाणे. तुम्ही गावातील प्रतिष्ठित लोकांना बोलवा, त्यांना विचारा माझा मुलगा क- चोरी करू शकतो का? नाही करू शकत. का? त्याचं तेवढं वय नाही. पाच वर्षाचं माझं बाळ अंगणी ग खेळ खेळ, तुम्ही लटिकाच घेता आडगे गोकुळच्या नारी. जर तुम्हाला सांगायचं असेल मग पुरावा घेऊन या. त्या गवळणीमध्ये सर्वात शेवटी गवळण तिने तिथून आवाज दिला, कृष्णा सर्वांच्या घरी चोरी आणि खोडी केली असेल, माझ्या घरी येऊन मग तुला बांधून ठेवते. भगवान म्हणतात पेंद्या एवढ्या गर्दीत कोणी आगाऊपणा केला? पेंद्या म्हणतो शेवटची मावशी बोलली म्हणे मग त्यांचा घर नंबर आणि मोबाईल नंबर दोन्ही घे आणि ज्याला रेंज असेल तो घे, नाही तर लय सत्ता जड जातो बरं का.